नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कामटवाडा परिसरात अज्ञात हल्लेखोरांनी किरण चौरे याच्यावर दगडाने हल्ला करून त्याचा खून केला होता. हल्ल्यानंतर मारेकरी घटनास्थळावरून फरार झाले होते. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार विशाल काठे व पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गंगापूर रोड आसाराम बापू पुलाजवळ सापळा रचून संशयित नामे मोहन ज्ञानेश्वर वायवळे, वर्ष 18, राहणार कामगार नगर, तिरंगा चौक, सातपूर, नाशिक, राहुल राजू गडदे, वर्ष 20, राहणार आनंदवल्ली, रिक्षा स्टँड जवळ, नाशिक, साहिल पिंटू जाधव, वय वर्ष 21, राहणार आनंदवल्ली, माळीवाडा, गंगापूर रोड, नाशिक व इतर दोन विधी संघर्षित बालक असे एकूण पाच आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर याच्या सांगण्यावरून केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, संदीप भांट, प्रशांत मरकड, विशाल काठे, नाझीम खान पठाण, योगीराज गायकवाड, रोहिदास लिलके, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, राम बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे, चालक पोलीस हवालदार सुखराम पवार, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी केली आहे. Star 1 Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.